दरवर्षी 50 लाख रोपे उत्पादनाचा विक्रम, 10 राज्यामध्ये रोपांचे वितरण, महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध आणि शेतीच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी नवनवीन प्रयोग करून नवा आयाम देणाऱ्या नृसिंह बायोटेक रोपवाटिकेचा डंका आज संपूर्ण देशभरात वाजत व गाजत आहे. अरविंद बन्ने व अनिकेत बन्ने या पिता पुत्रांच्या उद्योगाचा प्रवास अनेकांना प्रेरणादायी असाच आहे. शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा असे म्हटले जाते. सर्वाधिक रोजगार आणि संपूर्ण जगाला अन्नधान्याचा पुरवठा करणारा बळीराजा जगला टिकला तर देश वाचेल, जग वाचेल, म्हणूनच तो सगळ्यांचा पोशिंदा आहे. याच प्रेरणेने प्रेरित होऊन तारदाळ, तालुका हातकणंगले येथील एक सामान्य कुटुंबातील शेतकरी अरविंद राऊ बन्ने यांनी शेतीपूरक उद्योगाला गवसणी घातली. नृसिंह बायोटेकच्या माध्यमातून शेतीसाठी उपलब्ध ठरणारे आपले स्वतंत्र उत्पादन तयार केले. आज विविध राज्यातील शेतकऱ्यांच्या घरापर्यंत ऊसाची नवनवीन रोपे देण्याचे काम करून विकासाला चालना दिली आहे. या कामात अरविंद बन्ने यांचा मुलगा अनिकेत बन्ने हा सुद्धा वैद्यकीय शिक्षण घेत वडिलांना हातभार लावत आहे. बन्ने यांचा हा व्यवसाय आज देशातील अनेक राज्यात विस्तारत चालला आहे. घरच्या परिस्थितीमुळे अरविंद बन्ने हे अनेक ठिकाणी मिलमध्ये अथवा अन्य ठिकाणी काम करत होते. काम करत असताना त्यांच्या मनात स्वतःचा उद्योग व व्यवसाय असावा असे वाटू लागले. त्यातूनच त्यांनी स्वतंत्र उद्योग सुरू करण्याच्या उदात्त हेतूने नृसिंह बायोटेकच्या माध्यमातून रोपवाटिका व्यवसाय सुरू केला. प्रामाणिकपणा, कष्ट, जिद्द आणि सातत्याने काहीतरी वेगळे करायचे या भावनेतून त्यांनी अनेक नवनवीन प्रयोग करत उत्पन्न वाढीच्या दृष्टीने शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे देण्याचे काम सुरू केले. बघता बघता अल्पावधीतच अवघ्या 3 ते 4 वर्षात केवळ महाराष्ट्र नव्हे तर अनेक राज्यात बियाणांचे वितरण सुरू झाले. शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचे बियाणे मिळाल्याने नृसिंह बायोटेक रोपवाटिका लघु उद्योग नावारूपास आला आहे. शेती व्यवसाय हा निसर्गावर अवलंबून असतो. शिवाय मशागत, लावण, मेहनतीसोबत राखण या गोष्टी जितक्या महत्त्वाच्या असतात तितकेच बी बियाणे आणि खत महत्त्वाचे असते. ही सर्व विश्वासार्हता जपली जात आहे. प्रारंभी कुटवाड, म्हैसाळ, कवठेगुलंद, तारदाळ यासह अनेक खेड्यात आपल्या रोपांची नवनवीन उत्पादने देऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला. दर्जेदार बियाणेमुळे उत्पन्नात वाढ होऊ लागल्याने शेतकरी आपसुकच नृसिंह बायोटेककडे वळले. पाहता पाहता कोणत्याही जाहिरातीविना महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, पंजाब, हरियाणा, छत्तीसगडपर्यंत आपल्या बियाणासोबत तारदाळ गावचा नाव लौकिक केला. या उद्योगामध्ये अनिकेत बन्ने हा नवयुवक वैद्यकीय शिक्षण घेत अभ्यासाबरोबरच ऊस रोपवाटिकेच्या नवनवीन प्रक्रियेचा अभ्यास करत आहे.
अगदी कमी कालावधीतच अनेक राज्यात आपली नवनवीन उत्पादने देऊन नृसिंह बायोटेक हा लघुउद्योग जनमानसात पोहोचवला. अमोल महात्मे आणि संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अरविंद बन्ने, अनिकेत बन्ने या दोन्ही बापलेकांनी तारदाळ आणि परिसरातील महिलांच्या हाताला काम देऊन त्यांचे आर्थिक जीवनमान उंचावण्याचे काम केले आहे. त्यांनी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट बारामतीच्या माध्यमातून नवनवीन वाणांची निर्मिती, 15हून अधिक व्हरायटींची निर्मिती, आतापर्यंत 1 कोटी रोपांचे वितरण यासह अनेक नवनवीन उपक्रम कृषी उद्योगाच्या माध्यमातून निर्माण करून व्यवसायाला उभारी देण्याचे काम केले आहे. त्यांच्या या कार्यामुळे आज खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला उभारी देण्याचे काम केले जात आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. त्यांच्या या कार्यातून नवनवीन प्रयोगासाठी धडपडणाऱ्या नव उद्योजकांना निश्चितच प्रेरणा देणारे ठरेल.
जवळपास 3 वर्ष झाली या क्षेत्रामध्ये काम करत आहोत आम्ही. आज गेल्या 2 वर्षामध्ये 1 कोटीहून अधिक रोपं स्वतः प्रोडक्शन करून जवळपास 10 राज्यामध्ये रोपं वितरित केलेली आहेत आणि इथून पुढे दरवर्षी जवळपास 50 लाखाहून अधिक रोपांचं स्वतः उत्पादन करून 10 राज्यामध्ये किंवा संपूर्ण भारतभर वितरित करण्याचा एक आमचा संकल्प आहे. संपूर्ण नर्सिंग बायोटेक टीम यामध्ये सहभागी आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना जी फाउंडेशनची रोपं कमी उपलब्ध होत आहेत आत्ता सद्यस्थितीला, ती फाउंडेशनची रोपं जरी मिळत नसली तर मिनिमम बाबा लागणीच्या ऊसाची रोपं मिळावी आणि लागणीच्या ऊसामधून सुद्धा भरपूर उत्पादन शेतकऱ्यांना मिळू शकतं, या पद्धतीचा एक संकल्प आहे. आणि जवळपास आजपर्यंत 10 ते 15 व्हरायटींचं यशस्वी उत्पादन घेऊन ते शेतकऱ्यांपर्यंत पोचवलेलं आहे. शेतकऱ्यांची सुद्धा भरपूर मागणी आपल्या नरसिंह बायोटेक ग्रुपमधल्या रोपांना मिळत आहे आणि यापुढेही आम्ही चांगली सेवा देण्याचं काम करणार आहोत.